राजगुरुनगर सिन्नर रस्त्यांचं काम बंद पडलंय, त्यामुळे या जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. अनेक वेळा पाठपुरावा करूनही हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे.
सध्या माळशेज घाट बंद असल्यानं पुणे नाशिक हायवेवर होणारी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. राजगुरुनगर आणि चाकण पोलीस स्टेशनचे वाहतूक कर्मचारी बारा ते चौदा तास रस्त्यावर उभे राहून वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतात. त्यामध्ये राजगुरुनगर सिन्नर रस्त्याचं काम बंद पडलंय, त्यामुळे जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. याबाबत अनेक वेळा बातम्या देऊन देखील ते बुजवले नाहीयेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांवरतीच आता खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे. इतर वेळी मोठमोठी आश्वासनं देणारे राजकीय नेते आणि संघटना अशा वेळी कुठे जातात असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. अखेर वाहतूक पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवलेत.
ते काय खड्डे भरत नाहीत, त्यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार केला जातो. साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, त्यामुळं आता ही ट्रॅफिक सुरू धीमीच धीम्या गतीने चालली. नाही तर आतापर्यंत हे खड्डे नसते तर ट्रॅफिक मोकळं झालं असतं ट्रॅफिक. पण या केवळ खड्ड्यामुळं ट्रॅफिक स्लो चाललं आहे. आता हे मी इथं एक मोठा खड्डा पडलेला आहे, तो खड्डा जर बुजवल्यामुळं सुद्धा आता ट्रॅफिक थोडं स्पीडने निघेल. तिथे त्यामुळं खड्डा बुजवण्याची पाळी आमच्या आलेली आहे.
निलेश आंधळे, सी चोवीस तास, राजगुरुनगर.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढची बातमी. राजगुरुनगर सिन्नर रस्त्यांचं काम बंद पडलंय, त्यामुळे या जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. अनेक वेळा पाठपुरावा करूनही हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे.
सध्या माळशेज घाट बंद असल्यानं पुणे नाशिक हायवेवर होणारी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. राजगुरुनगर आणि चाकण पोलीस स्टेशनचे वाहतूक कर्मचारी बारा ते चौदा तास रस्त्यावर उभे राहून वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतात. त्यामध्ये राजगुरुनगर सिन्नर रस्त्याचं काम बंद पडलंय, त्यामुळे जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. याबाबत अनेक वेळा बातम्या देऊन देखील ते बुजवले नाहीयेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांवरतीच आता खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे. इतर वेळी मोठमोठी आश्वासनं देणारे राजकीय नेते आणि संघटना अशा वेळी कुठे जातात असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. अखेर वाहतूक पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवलेत.
ते काय खड्डे भरत नाहीत, त्यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार केला जातो. साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, त्यामुळं आता ही ट्रॅफिक सुरू धीमीच धीम्या गतीने चालली. नाही तर आतापर्यंत हे खड्डे नसते तर ट्रॅफिक मोकळं झालं असतं ट्रॅफिक. पण या केवळ खड्ड्यामुळं ट्रॅफिक स्लो चाललं आहे. आता हे मी इथं एक मोठा खड्डा पडलेला आहे, तो खड्डा जर बुजवल्यामुळं सुद्धा आता ट्रॅफिक थोडं स्पीडने निघेल. तिथे त्यामुळं खड्डा बुजवण्याची पाळी आमच्या आलेली आहे.
निलेश आंधळे, सी चोवीस तास, राजगुरुनगर.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढची बातमी.
राजगुरुनगर सिन्नर रस्त्यांचं काम बंद पडलंय, त्यामुळे या जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. अनेक वेळा पाठपुरावा करूनही हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे.
सध्या माळशेज घाट बंद असल्यानं पुणे नाशिक हायवेवर होणारी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. राजगुरुनगर आणि चाकण पोलीस स्टेशनचे वाहतूक कर्मचारी बारा ते चौदा तास रस्त्यावर उभे राहून वाहतूक कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतात. त्यामध्ये राजगुरुनगर सिन्नर रस्त्याचं काम बंद पडलंय, त्यामुळे जुन्या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. याबाबत अनेक वेळा बातम्या देऊन देखील ते बुजवले नाहीयेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांवरतीच आता खड्डे बुजवण्याची वेळ आली आहे. इतर वेळी मोठमोठी आश्वासनं देणारे राजकीय नेते आणि संघटना अशा वेळी कुठे जातात असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. अखेर वाहतूक पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं हे खड्डे बुजवलेत.
ते काय खड्डे भरत नाहीत, त्यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार केला जातो. साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, त्यामुळं आता ही ट्रॅफिक सुरू धीमीच धीम्या गतीने चालली. नाही तर आतापर्यंत हे खड्डे नसते तर ट्रॅफिक मोकळं झालं असतं ट्रॅफिक. पण या केवळ खड्ड्यामुळं ट्रॅफिक स्लो चाललं आहे. आता हे इथं एक मोठा खड्डा पडलेला आहे, तो खड्डा जर बुजवल्यामुळं सुद्धा आता ट्रॅफिक थोडं स्पीडने निघेल. तिथे त्यामुळं खड्डा बुजवण्याची पाळी आमच्या आलेली आहे.
निलेश आंधळे, सी चोवीस तास, राजगुरुनगर.